श्री स्वामी समर्थ. आज बऱ्याच दिवसानंतर काहीतरी मनाला सुचलं आणि ते फक्त मी शब्दात उमटवत गेले. खरंच स्त्री मनाची व्यथा आजपर्यंत कोणी जाणूनच घेतलेली नाही आहे. ती काय आहे, ती कशी आहे, ते थोडक्यात मी माझ्या कवितेतून मांडलेले आहे. जशी पलटली आयुष्याची पाने, जशी पलटली आयुष्याची पाने, वय पुढे सरकत गेले. जशी पलटली आयुष्याची पाने, वय पुढे सरकत गेले, मागे वळून पाहिल्यावर आठवणीशिवाय काहीच न उरले. काळीज घालत होते बंद मागे वळून न पाहण्याचे. काळीज घालत होते बंद मागे वळून न पाहण्याचे, पुढंच चालताना तरीही पाय उचलत नव्हते किती बहाण्याने. माहेरच्या पंखाची ऊब जणू हवेतच जाऊन विरते. माहेरच्या पंखाची ऊब जणू हवेतच जाऊन विरते, सासरच्या तव्यानेच तिचे अंग जणू तापते. संसारात तिला तिच्या चटके आहेत अटळ. संसारात तिला तिच्या चटके आहेत अटळ, कितीही केली तिने त्याची टाळाटाळ. माहेरवाशीण म्हणतात नुसती, माहेरवाशीण म्हणतात नुसती, पण न सासर आहे न माहेर. माहेरवाशीण म्हणतात नुसती, पण न सासर आहे न माहेर, मध्येच लटकत राहते तिच्या आयुष्याची डोर. जगज्जननी माऊली नुसते म्हणतात तिला माता. जगज्जननी माऊली नुसते म्हणतात तिला माता, पण कधीतरी जाणून घ्यावी तिच्या मनाची ही व्यथा. पण कधीतरी जाणून घ्यावी तिच्या मनाची ही व्यथा. धन्यवाद. कुठे गेला?